तिथे सांगली लोकसभेसाठी पंचरंगी लढत होणार यावर आता शिक्कामोर्तब झालाय. कारण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल विशाल पाटील यांनी केलेला आहे, ज्याच्यावर त्यांनी माघार घेतलेली नाही. विशाल पाटील आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे संकेत पक्षानं दिले आहेत. त्यामुळे आता कॉंग्रेस काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांच्या विरोधात अखेर विशाल पाटलांनी शड्डू ठोकलाय. दबाव तंत्रानंतरही सांगलीच्या रिंगणामधून माघार न घेता विशाल पाटील अपक्ष म्हणून त्यांनी आपला अर्ज कायम ठेवलाय. विशाल पाटील लोकसभा निवडणूक लढण्यावरती ठाम राहिल्यामुळे कॉंग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. दरम्यान अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या विशाल पाटलांना लिफाफा हे चिन्ह मिळालंय.
महाविकास आघाडीतल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी ह्या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला, शेवटपर्यंत प्रयत्न करताना सुद्धा त्यांनी तो काढला नाही. यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा, एन्व्हलोप हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे. भाजपची उमेदवारी सोपी जावी ह्यासाठी जो डाव षडयंत्र रचला आहे तो सगळ्या सांगलीने बघितला, महाराष्ट्राने बघितला किंवा देशाने बघितला. मला उमेदवारी मिळू नये, पक्षाला उमेदवारी मिळू नये, माझी उमेदवारी राहू नये, आज चिन्ह वाटपाना सुद्धा मला चांगलं चिन्ह मिळू नये, अत्यंत खालच्या पातळीवरच्या प्रयत्न हे जी लोक करतात त्या लोकांना येणाऱ्या सात तारखेच्या मतदानात आणि चार तारखेच्या जूनच्या निकालात कॉंग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येईल आम्हाला विश्वास आहे.
सांगलीच्या आखाड्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना सुद्धा उतरली आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे हे not reachable होते. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना उमेदवारी माघारी घेऊन विशाल पाटलांना पाठिंबा देणार अशी चर्चा होती. मात्र बरोबर तीन वाजता महेश खराडे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हजर झाले आणि आपला अर्ज कायम ठेवत या सगळ्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिलाय. त्यामुळे आता सांगली लोकसभेत पंचरंगी लढत होणार हे अटळ दिसतंय. संजय काका पाटील भाजप, चंद्रहार पाटील ठाकरेंची शिवसेना, विशाल पाटील अपक्ष, महेश खराडे स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रकाश शेंडगे ओबीसी बहुजन पार्टी असा सामना रंगणार आहे.
विशालदादांच्या वरचा होणारा वारंवारचा अन्याय, वसंतदादा घराण्यावर होणारा वारंवारचा अन्याय आणि काँग्रेस पक्षाला वारंवार सांगली जिल्ह्यामध्ये डावललं गेलं याचा रोष जनतेच्या मनात होता. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी प्रचंड प्रेशर केलं आणि हा अर्ज त्यांनी मागं घ्यावा असे प्रयत्न केले. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांपेक्षा जनतेचं प्रेशर भारी ठरलंय आणि सगळ्या जनतेने एकमुखाने ठरवलंय की विशालदादांना खासदार करायचं.
सांगलीतनंच आम्हाला बाहेर काढण्याचं आणि आम्हाला बेघर करण्याचं काम काही लोकांनी चालवलेलं आहे. त्यामुळे यांचं हे कार्य आम्ही सर्व लोक हरून पाडणार आहोत आणि विशालदादाला कोणत्याही परिस्थितीत बंद असणारा लोकसभेचा दरवाजा सांगलीसाठी जो बंद आहे तो दरवाजा तोडून विशालदादाला लोकसभेत आम्ही पाठवणार आहोत.
विशाल पाटलांना आतापर्यंत पाठिंबा देणारे काँग्रेसचे स्थानिक आमदार विश्वजित कदम यांनी आता माघार घेतली आहे. विश्वजित कदम पंचवीस एप्रिलला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा मेळावा घेणार आहेत. या मेळाव्याला काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात हे तीनही नेते हजेरी लावणार आहेत. दरम्यान विशाल पाटील आपल्या भूमिकेवरती ठाम राहिल्यास त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असे संकेत पक्षानं दिले आहेत. त्यामुळे आता नेमकी काँग्रेस काय कारवाई करणार याकडे लक्ष आहे.
महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघामध्ये आम्ही नेते मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार दौरे करणार आहे. आमचे प्रचार उद्या मी सुरतला चाललो आहे, नंतर सात कराडला सातारला काही कार्यक्रम आहेत. पंचवीस तारखेला आम्ही आमची महाविकास आघाडीची प्रचारसभा आहे सकाळी अकरा वाजता.
विशाल पाटील यांच्यावर कारवाई केली जाणार का काँग्रेस पक्षाकडून?
No comment. आता हा अधिकार आमचे प्रभारी आणि काँग्रेस अध्यक्षांचा आहे.
सलग दुसऱ्यांदा सांगलीमधून काँग्रेसचा उमेदवार नसेल. दोन हजार एकोणीस मध्ये विशाल पाटलांनी शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. त्यावेळी काँग्रेस आणि तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा दिला होता. मात्र वंचितच्या गोपीचंद पडळकरांनी तीन लाखांहून अधिक मतं मिळाल्यामुळे विशाल पाटलांचा पराभव केला. मात्र यंदा वंचितनं उमेदवार न देता विशाल पाटलांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. भाजपचे संजय काका पाटील यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विशाल पाटलांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं, तर वंचितच्या गोपीचंद पडळकरांना तीन लाख दोनशे चौतीस मतं मिळाली. सांगली हा परंपरागत काँग्रेसचा मतदारसंघ आहे. मात्र महाविकास आघाडीकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळे विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न झाला. मात्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला विशाल पाटील यांनी आपली उमेदवारी कायम ठेवली. आता या बंडखोरीमुळे राजकीय भवितव्य विशाल होणार की मशाली पुढे खाक होणार हे येणारा काळ ठरवेल. स्वप्नील पाटील, Pudhari news, Sangli.